हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलेलो आहे हरभरा घरी न्यायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग गावाकडचे व्हिडिओ बघायला विसरू नका.
आम्ही आज harbhara घरी घेऊन जायला आलेलो आहे. बघू शकता, हे आमचं शेत आहे. तर इथे पुढे थोडंसं गेल्यावर आमची विहीर आहे आणि तेही मी तुम्हाला व्हिडिओत दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही, ही आमची विहीर आहे आणि ह्या वावराचं आमचं नाव आहे चाळशी. तर आम्ही चाळशी असं म्हणतो ह्या शेताला. तर बघू शकता, मी पाणी पाहिलं आणि त्यानंतर हे बाकी सगळे आम्ही जेवढे जण गेलेलो तेही विहिरीला किती पाणी ते बघत होते. तर माझ्या नणंदबाई, भाचा, मिस्टर आणि मिस्टरांचे भाऊ असे आम्ही 5 जण गेलेलो हरभरा गोळा करून आणायला. बघू शकता, अशा प्रकारे आता आम्ही जो हरभरा होता तो एका खोळीमध्ये भरून घेतलेला आहे आणि सर्व भरून झाल्यानंतर आम्ही तो आता घेऊन जाणार आहोत घरी. बघू शकता, अशा प्रकारे आमचा हरभराही भरून झालेला पूर्ण आणि आता घरी निघायची तयारी झालेली आहे. गावाला गेल्यावर असं प्रसन्न वातावरण असतं आणि खूप छान वाटतं शेतात वगैरे जायला. तर सवय नसल्यामुळे थोडंसं होतं, परंतु खूप छान वाटतं. हे बघा, मिस्टर आता हरभरा घेऊन चाललेले आहे. गाडीपर्यंत ते घेऊन जातील आणि तिथून पुढे गाडीवर व्यवस्थित बांधून वगैरे घेणार आहोत आणि त्यानंतर आम्ही मिस्टरांचे भाऊ घरी घेऊन जातील. बघू शकता, जेवढं खोळीत बसलं तेवढं आम्ही भरलं आणि त्यानंतर थोडंसं हरभरा उरलेला तो असा ओझ्यात नेलेला. तर अशा प्रकारे एवढा हरभरा होता आमचा. अजून एका वावरात आहे, तर त्याला आम्ही शेवगा म्हणतो. तर तो अजून वाळलेला नव्हता, त्यामुळे तो काढलेला नाही. आणि हा चाळशीतला हरभरा काढून झालेला, फक्त तो घरी आणायचा बाकी होता, त्यामुळे घरी आणायला गेलेलो. अशा प्रकारे आमचा हरभरा आम्ही घरी घेऊन आलेलो आहे. तर कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्कीच कळवा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. धन्यवाद. Bye bye.